राम मंडळी.
राम राम म्हणता का काय?
बघा मॅडम आल्या बघा. किती दिवस राहिल्या, कुठं होत्या, कुठं गेलत्या?
कुठं जायचे? खिलारवाडी सोडलं की माहेरला तेवढं जाते आणि दुसरं कुठं जायचंय?
8-10 दिवस नवर.
15 दिवस म्हणलं तर फिरण्यावरच आहे मी.
15 दिवस. 15 नव ही महिना म्हणलं तर फिरण्यावरच का गेलाय तिचा. काय खोटं नाही आणि खरं आहे. 15 एक महिना आपुट तुम्हाला असं खरं ती सांगते. पहिल्या वेळेस गेलो निलेश भाऊच्या तिथनं आलो, तिथं काय लगे गेलो ना आलो.
हा.
दुसऱ्या दिवशी लगेच भाचीच्यात गेली, तिकडं 2-3 दिवस मोडलं.
चांगलं 2-3 दिवस होते तिकडे पण.
हा, तिथनं आली, एक दिवस राहती नाही तोपर्यंत माहेरला निघून गेली. मॅडम महिनाभर फिरतीवर जायत्या, भ्याज नाही व कोण काय म्हणल काय, तसलं काय रुखरुख आहे तसलं काय नाही, मनाच्या मालकीने आहे त्या आता.
अहो बेना असायला काय झालं, तिकडं माहेरला गेलती म्हणजे तिथं पण अडचण होती, भुईमुगाच्या शेंगा ते काढायच्या होत्या.
येताना ठेकोभर शेंगा आणल्या, मला वाटलं अर्धा ठेका आता मला पार्सल होतंय का, पण कडू लागलं बेन व.
<laughs>
अर्धा ठेका कोण कोणाला दिलं का? चिंगूस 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 आहे चिंगूस.
बघा बरं, त्यांच्यासाठीच आणलं का ब्या?
पण म्हणली का धरा मन मोकळ्यानं तर आहे तुम्हाला शेंगा, अहो लय चिंगूस आहे, माझ्यासारखं काहीला जमायचं आहे. एवढा एवढ्या मोठ्या लाट शेंगा आहे त्या, दिसते त्या टरकाली जायते का
हो, टरफल येईल माझ्या हातात आहे का बाई शेंगा?
दिसत ना त्या कशा नीट? हो का, मोठ्याच्या मोठ्या काय राहणार तसल्या मोठ्या शेंगा असते, ते नेम पसरे म्हणते ती त्या शेंगाला.
हा, मोठ्या शेंगा असते त्या.
तर मित्रांनो आलं या म्हणलं तुम्हाला सांगावा, हे आलंय मटन फिटन खाऊन मोठं होऊन शिना आलंय.
बघा लगेच मी मोठी झाली, 10 दिवसात कोण मोठं होतं या.
15 दिवसात 2 किलो का होईना वजन वाढलं असणार आहे, थोडं नाही 2 किलो का वजन होईना वाढला असणार आहे.
बघा बस का 2 किलो होय.
आता काय करायचं आहे मित्रांनो, हिला हिचा नंबर ब्लॅक लिस्टला टाकायचा आहे, हे संग बोलायचं नाही, ही सारखं हे तुम्ही सांगा.
हा, माझ्या मित्रांनी पण कमेंट करून सांगा हे करावं.
8-8 दिवस एक ठीक आहे, 2 दिवस एक ठीक आहे, 4 दिवस महिना महिना माहेरला जाऊन राहायचं म्हणलं कसं करायचं, कसं करायचं तुम्ही सांगा. आपली कोण हाय ती नाही ती, तिकडे गेले की तिकडंच गुंग फोन. म्हणून मी आपण तुम्हाला खोटं सांगत आहे, आपण पण फोन केला ना ती करत नाही ना, आपण पण करायचं नाही, कठोर व्हायचं, त्याशिवाय माणसाला कळत नाही. मी आपण फोन केला नाही तर जाऊ द्या, ही झाला चेष्ट मस्करीचा विषय. ती काय अशीच गेली नव्हती, ती गेली ती अडचण होती म्हणून शिना, कारण का हिचा भाव आहे सर्वेसला आणि भाऊजाईला आहे बारकं बाळ, आणि मग आई बापाची होती आपदा, मग जरा लिकरू घ्यायला लागतं या म्हणून शिना ही गेलती.
बाय
कारण की त्यांनी भुईमुग केलता काहीतरी एकरभर केला असेल, त्यात बायकाही लावल्या होत्या काढायला, मग घरचं एक दोघाला का होईना रानात जावं लागतंय, त्यामुळं हिच्या वडिलांना ये म्हणलं एक तुला ठिकभर दे तू शेंगा, नाहीतर अर्धभर ठिक दे तू, तू ये. तर मित्रांनो तिला ठिकभर शेंगा दिल्या त्या त्यांनी. ही काय काढायला गेली नव्हती, ही घरीच होती लेकराला.
घरीच होती मी पण, घरी लक्ष लागतं सगळं.
लेकरू बारकं होतं त्यामुळे ही घरीच होती. आणि आमचं लेकरू बारकं काल आल्या आल्या मिठी मारतय, मुक घेतय, माझे मम्मी म्हणतय तू तिथं नव्हती, मला तुझं ध्यान येत होतं ग मम्मी. ह्यांना म्हणतय पप्पा मला मुका दि रे पप्पा.
गेली आता तिकडच
दाद्याला ओंकारला मिठी घेऊन शिना परत थोरल्या जावाच्या पुरीला तिला म्हणते दिदी मला तुझं लय ध्यान होत होतं. ती पहिली हसायच राहिलं, एकीमेकीला मिठ्या मारल्या, परत पोरांना मिठ्या मारल्या, आल्या सहित ती तिकडं आलं बघा. हे कसं असतं आपलं ते आपलं केलंय कशाला. 8-10 दिवस नव्हती आम्हाला सवय आहे लेकराचं, हिचं काय वाटत नाही पण पुरी सवय आहे, येतं सारखं ही दे ती दे. आता बघा तिथं आली सकाळी, मला म्हणली खांद्यावर घेऊन मला तिथं नेऊन सोड. मी म्हणलं जा ग माझा मणका दुखतोय, नाही उचल मला आणि पारदेशी नेऊन मला सोड. बघा मित्रांनो मी तुमच्या संग बोलती आणि ह्याचा जीव गुतलाय त्या शांगात, इकडं पाटीत तोगा तिकडं कडेत.
आता नाही
किती खाऊन खाऊन मोठी होशील ग, बास कर की, किती खायचं असतं या.
बाकीला करते
जेवढी फोडशील तेवढी घेऊन जाणार आहे मग, फोड जेवढी फोडशील तेवढी घेऊन जाणार आहे मग.
न्या जावा न्या जावा.
हा काय काय आणलं, साड्याची ही खरेदी केली नाही?
नाही केले.
आणि माझ्यासारखा न्यू आणलाय बघा ब्लाऊज पीस शिवून शिना.
हा शिवून काल घालून झाली.
म्या पीस आणलाय तसलं झाली घेऊन शिना शिवून शिना. म्या म्हणलं आईला हिनं माझ्या संग केली काय की म्हणलं.
मला काय माहित होतं काय तिकडून आलती काय मी तुम्हाला बघायला?
<laughs> तर मी आपण आणला होता, म्हणजे म्या म्हणजे ह्यांनी म्हणलं की
होय, योगा योग झाला वा, सेम सेम निघाला सारखाच.
सेम सेमच झालं. तर मग अजून काय नवजून आणलं का नाही?
नाही हो, तेवढंच
का का नवी जुनी काय खरेदी केली नाही का?
नाही गेली.
मटण घेऊन आली काली आता ना मटण आले.
बर ते आपलं पोरे
हळूच बघतोय बघा पोपट माझा कसा बघतोय. राम राम म्हण म्हण या म्हणा शांगा खाय, या शांगा खायला बोलत नाही.
शेंगा काय बोलून
असं किती पण बोलत आणि असं बोल म्हणलं की मग नाही बोलत. त्यांचा जीव हा काय आरी पडला इथं शांगा ढीग लागला दिसतोय. हा
बसलो या करतोय नीट.
काय शेंगदाण्याच्या पोळ्या करायच्या त्या? आ
करू करू ताया
काय करायचंय का ताई?
पुली करू म्हणून शेंगदाणे.
शेंगदाण्याच्या पोळ्या करायच्या त्या? करायच्या आवडते का? आ खायच्या मग शेंगदाण्याच्या पोळ्या करून इथं बस की पुढं बाई, इथं बस, आपण दोघी शेंगा पुढं इथं बस की. आव आ कुठे गेलती अगं काल?
तू कुठे गेलती?
कुठे गेलती बुलेटवर? आ म्या म्हणलं गेलती वय.
अण्णाकडे मामा. तुला तुझ्या संग बबडी खेळत होती का?
का बबडीला मारलं? मारलं बबडीला? अयो कसं मारलं?
कसं मारलं?
अगो तुला उजूतीने मारलं? कुठं मारलं? अयो, बघितलं? अयो, पाठीत मारलं. तिच्याकडे बघावं लागतंय काय? तिला मारू काय? दावा ना बाहेरचं. परत तुला मम्मी, मम्मी कुठं? मम्मी हाय? हा, तुझी मम्मी कोणची आहे? कोणची आहे? मी कोण आहे? मी नाही, मी तुझी नाही.
तू पप्पाची आहे ग.
हा. मी पप्पाची आणि तू माझी होय. <laughs> तर बघितलं कशी बोलती, मी पप्पाची आणि तू माझी. लय खवाट आहे हुशार. अगं बास कर की शेंगा फिंगा फोडायच्या. आता कुठं जाय?
आता काय फोडायला म्हणल्यावर नाही ग फोडायला.
राम दे की. ते ढिगारा का ढिगारा घेतलाय बघा हो. हा. हा.
हावदी हावदी.
मला एवढेच दिले त्या, उगं एवढे एवढे दिले ते, अशा अर्धाभर किलो दिले त्या. ठिकभर शेंगा आणले त्या आणि अर्धा किलो दिले त्या. ही जावचा न्याय बराबर आहे का बघा कसा आहे? आ
अर्धा किलो.
अर्धा किलो. आणि ती पण ताय घेऊन आली, तिथं बसून ताईनच पाव किलो शेंगा खाल्ली असते त्या फुडून फुडून शिला. आणि परत येताना ती पिशवी तीच उचलून घेऊन माघारी घेऊन आली. आलती का नाही तू पिशवी उचलून घेऊन माघारी? खरी बरोबर आ?
ताई, तू पिशवी आणली होती का?
तीच घेऊन शिला पिशवी माघारी घेऊन आले या. म्हणतोय अजून, ए मला अजून खायचे ते शेंगा आणि तू ठेवू म्हणती काय शेंगा, मला घेऊन जाऊ दे शेंगा, असं बोलतय. तर आली बरं का मित्रांनो, लग्नाच्या वाढदिवसा दिवशी काही नव्हती, मला कमेंट आली त्या.
तिला बोल. नव्हती मी.
ही नव्हती त्या दिवशी, म्हणजे तिच्या आता तुम्हाला आधी सांगितलंय, ती तिकडे गेल्यामुळं नव्हती. आणि ही जर असती तर अजून काय तर केलं असतं हे. पण कसं असतंय, करायचंच नव्हतं कधी, आपण केलं नाही ह्याच्या आधी पण. आणि ते उगाच काय तर बरोबर वाटत नाही, पण भावानं ऐकलं नाही, ती घेऊन आला संध्याकाळी, कसा घास नाही वाकडा झाला. तर मित्रांनो आली ज्योती, बघूया शेंगदाण्याच्या पोळ्या ज्या दिवशी करल त्या दिवशी तुम्हाला ती व्हिडिओ बघायला मिळेल.